मी डॉक्टर विनाया चितळे चक्रदेव आज मला फार आनंद होत आहे की आज अमेरिकन बोर्ड ई एन टी मध्ये आणि हेडन ए सर्जरीमध्ये अमेरिकन बोर्ड सर्टिफिकेशन मिळवल्यानंतर सुद्धा मला भारतात येऊन आपल्या माणसांचं मराठी माणसांची सेवा करायला मिळते ह्याच्यासाठी मला अतिशय आनंद आहे मी सुरुवातीला एमबीबीएस हे ससून हॉस्पिटलमधनं केले ससुमा हॉस्पिटल केल्यानंतर माझ्या दौऱ्या नवऱ्याबरोबर मी अमेरिकेत गेले अमेरिकेत मला सांगण्यात आलं की ई एन टी ही पदवी अमेरिकेत मिळतच नाही इथे सर्जिकल फील्ड अजिबात मिळत नाही आणि ते सोडून मला दुसरं काहीही करायचं नव्हतं ई एन टी आणि हेडन अतिशय इंटरेस्ट होता तर त्यासाठी मी अमेरिकेत जवळजवळ चार वर्ष अप्लाय केलं एक वर्ष नाही दोन वर्ष नाही तीन वर्ष नाही सो इट टूक अ लॉट ऑफ पेशन्स अँड परसिव्हरन्स जे करण्याची uh, जिज्ञासा होती त्याच्याबद्दल प्रेम होतं तर त्याच्यासाठी अमेरिकेत यु एस मेडिकल लायसन्सिंग एक्झाम्सच्या परीक्षा द्याव्या लागल्या स्टेप वन स्टेप टू स्टेप थ्री क्लिनिकल स्किल्स असेसमेंट टोफेल अशा पाच परीक्षा दिल्यानंतर एक वर्ष मी कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये फक्त साऊंड मेकॅनिक्स आपल्याला ऐकू कसे येते याच्यावरती ये मॅनहॅटनमध्ये कोलंबिया uh, युनिव्हर्सिटीमध्ये एक वर्ष रिसर्च केला तिथे पेपर प्रेझेंट केला तिथून शाबासकी मिळवल्यानंतर एक वर्ष जनरल सर्जरी केले नॉथ लॉंग लॉंगलन ज्युएश हेल्थ सिस्टममध्ये न्यूयॉर्कमध्ये एक वर्ष जनरल सर्जरी केल्यानंतर पाच वर्ष लुईझियाना स्टेट युनिव्हर्सिटीमध्ये जनरल ई एन टी हॅडम ए कॉम्पो सर्जरी फेशियल प्लास्टिक्स फेशियल ट्रामा सायन्स सर्जरी इयर सर्जरी पीडियाट्रिक एन टी e एलर्जी इम्युनोथेरपी हे सगळं शिकल्यानंतर दोन हजार नऊ साली माझं ग्रॅज्युएशन झालं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मला असं सांगण्यात आलं की अमेरिकन अमेरिकेमध्ये ग्रीन कार्ड मिळणं आणि सिटिझनशिप मिळणं अतिशय आवड आहे पण त्यावेळेला आय वॉज एक्स्ट्रीमली व्हॅल्युएबल टू द सिटिझन्स ऑफ युनायटेड स्टेट्स ज्यामुळे मला मी जे अॅप्लिकेशन केलं ग्रीन कार्डसाठी ते एक्स्ट्रॉऑर्डिनरी ऍबिलिटी किंवा जे सिलिंडिओला मिळतं किंवा अँथनी हॉकीन्सला मिळतं किंवा नोबेल प्राईज विनरला मिळतं त्या पद्धतीमध्ये माझं ग्रीन कार्ड झालेलं आहे ओ वन आणि ईबी वन e त्याच्या कॅटेगरीमध्ये तर त्यावेळेला जो मॅनहॅटनमध्ये आज सुद्धा तो लॉयर मला पहिल्या नावाने ओळखतो की hey, तो मला म्हटला की हे कसं काय शक्य आहे तो म्हणलं आपल्याला ऍप्लिकेशन करून बघू पण बिकॉज आय वॉज व्हॅल्युएबल टू द the सिटीझन्स डे माझं दोन आठवड्यात ग्रीन कार्ड झालं त्याच्यानंतर अमेरिकेत सिटीजनशिप झाली आता अमेरिकेत सिटीझनशिप झाल्यानंतर मी आणि माझ्या नवऱ्यांनी दोघांनीही ठरवलं होतं आपल्यामध्ये मध्ये एक मिलियन डॉलर्स मिळवण्याची अमेरिकेत कपॅसिटी झाली की हा देश सोडून द्यायचा हे आम्ही कुणालाही सांगितलं नाही दोन हजार साली आम्ही अमेरिकेत गेलोय आणि दोन हजार चौदा साली जेव्हा आम्हाला कळलं की दोघं मिळून आपण एवढे आपली कपॅसिटी झालेली आहे त्या क्षणी आम्ही देश सोडून दिला पण त्याच्यानंतर आम्ही मोहा आणि मायामध्ये अडकलो असतो जे घर होतं ते विकून गेलो बहुतांशी लोकांना असं वाटतं की मी साधारण एक मिलियन डॉलर घेऊन इथे आले असेल तर त्याच्यावर मला विश्वास नव्हता ग्राउंड झिरोवर येऊन काम करण्यात जी मजा आहे किंवा हिंदुस्थानात जे आलो ते आहे ते बोट दाखवायला आलेलो नाही पण वी रिअली वॉन्टेड टू कम बॅक अँड मेक अ डिफरन्स इथल्या ज्या पद्धती आहेत आणि गोऱ्या लोकांच्या आहेत आता यंग जनरेशनमध्ये होतं काय आहे की अमेरिकेतला नाईट क्लबमध्ये जाणं विकेटला विकेटला दारू पिणं हे hey, सगळं जे आपल्याकडे आकर्षित होत आहेत त्याच्यापेक्षा त्याच्यातली तिथली वर्क एन्व्हायरमेंट जी आहे किंवा कामाची जी पद्धती आहे किंवा काम करण्याचं जी स्टँडर्डायझेशन आहे काम करण्याची जी जिद्द आहे आपल्याकडनं एकशे दहा टक्के काम झालंच पाहिजे हे जे काय आहे हे अमेरिकेकडनं घ्यायला पाहिजे त्यांचे जे बाकीचे जे उपद्रव आहेत किंवा ते घेण्यात अर्थ नाही तर ह्याच्यासाठी आम्ही परत आलेलो आहोत आणि त्याच्यासाठी आपल्या देशात येऊन काही करण्याची इच्छा आहे मी डॉक्टर विनायक चक्रदेव समाजापर्यंत कांना घसा विषयामध्ये जी काही गरजेची लक्षणं आहेत किंवा आजार होऊ नये आजार वाढू नये यांच्यासाठी ज्या गोष्टी आहेत कम्युनिटी अवेअरनेसच्या त्याचा प्रसार होण्यासाठी आम्ही उद्या एक चक्कर आणि व्हर्टिगो याचा मोफत कॅम्प घेत आहोत हा कॅम्प पुण्याच्या पश्चिमानगरीमध्ये कोथरूडमध्ये असून आमच्या कोथरूड क्लिनिकमध्ये कंडक्ट केला जाणार आहे अकरा ते तीन मध्ये नंबर त्याचा नाईन एट फाईव्ह झिरो एट फोर झिरो टू झिरो टू यावर तुम्ही संपर्क करावा कारण नाव नोंदणी आवश्यक आहे म्हणजे असं या पेशंटचा सगळं टेस्टिंग पूर्ण होईल हा कानाचा थोडीशी रचना समजावून सांगते कान म्हणजे बाहेरचा कान मधला कान आणि आतला कान आतल्या कानामध्ये जशी ऐकण्याची सिस्टीम आहे तशीच शरीराची तोल सांभाळण्याची सिस्टीम आहे तोल सांभाळायला कान हा सर्वात महत्वाचा आहे त्याच्यामुळे आपल्याला जर कानांना आवाज येत असेल तोल जात असेल आणि त्याच्यानंतर जर चक्कर येत असेल तर जरूर संपर्क साधा कारण ह्याच्यावर विना औषधी नैसर्गिक ट्रीटमेंटच फक्त काम करते ह्या ट्रीटमेंटला व्हेजिटिब्युलर रिहॅबिलिटेशन असे म्हणतात आणि आत्ता आम्ही महाराष्ट्रभर ऑलमोस्ट पाच का सहा हजार पेशंट ज्यांना पूर्ण बरे होऊन गेलेत म्हणजे क्युअर रेट इज व्हेरी हाय नाईन्टी एट टू नाई नाईन्टी नाईन पर्सेंट चक्कर सुरू झाल्यानंतर त्याची जी गोळी असते ती साधारण चार ते पाच दिवस घ्यावी कारण ती गोळी चक्कर दाबायचं काम करते पण नंतर मात्र हे व्यायाम करून नैसर्गिक कॉम्पन्सेशन पूर्ण होऊन तुम्ही या आधारातनं बाहेर पडू शकता